हॅलो, हाय, नमस्कार. Chiku Cherry आणि आई या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
कुठे जायचं दादू? कुठे चाललाय तू? अरे दादू, कुठे जायचंय तुला? अरे दादू, मार्तंड, मार्तंड, कुठे जायचंय? हा, कुठे जायचंय? हा, बनाना नाही चालला तू? बनाना आणायचंय तुला? बाय बाय करतोयस? बाय बाय करतोयस बाबाला? एकटाच चाललास बनाना आणायला? पैसे घेतले का? पैसे बनाना घ्यायला पैसा? खिसा कुठे आहे तुझा खिसा? तिकडे. अरे हेच नाही, खिसा खिसा कुठे? बरं, बनाना आणायला चालला तू? कुठे जायचं बनाना आणायला तू? कुठं बनाना नाही, कुठे जायचं सांग. कुठे जायचं? कुठे जायचंय? बाय बाय करतोस पण कुठे चाललायस ते सांग तर. मार्तंड, आणि गाडीची चावी घेतली का तू? गाडीची चावी वरती आहे का तिकडे? गाडीची चावी वरती आहे? आशय वरती आहे. तू चालवतो मार्तंड? आता चावी घेऊन चाललायस तू? मार्तंड, मार्तंड, चावी घेऊन चाललायस? चावी घेऊन, पिशवी घेऊन बनाना आणायला चाललायस तू? पैसा नाही घेतला, काय नाही घेतला. चड्डी तरी घातली का तू? बाहेर जायचंय? हा, कुठे जायचंय? कुठे जायचंय तुला? कुठे जायचंय सांग. कुठे जायचंय? आले बाबा, सांग की ले. हाश, आईला बघतो. आईला घेऊन जाणार आहे तू पिपीपर? हा, पिपीपर आईला घेऊन जाणार आहे तू. आणि पिपीप कसे चालवतो बाबा? कसे चालवतो पिपीप? कसे चालवतो पिपीप बाबा? पिपीप करू कसं पिपीप? आणि तू हॉर्न वाजवतो का? पिपीप करतोस का तू? हो. अरे दादू, आ आ सोनू मोनू कुठे आहे ग? इथे आहेत सोनू मोनू. आ, तुला कोणती डॉल घ्यायची गुडिया? कोणती डॉल घ्यायची आहे? आ, कोणती डॉल घ्यायची आहे? दोन्ही पण तुला हव्या आहेत दिदू. गुडिया, दोन्ही पण तुला डॉल हव्यात. दादूला नाही देत? दादूला काय देणार? दादूला कोणती डॉल देणार आहेस तू? हम्म.
दादूला कोणती डॉल देणार आहेस? डॉलला तू गुडिया, ए गुडिया, आई कशी जुजू करते तुला? हा गुडिया, ए दिदू, दिदू, आई जुजू कशी करती? हा जू जू गुडिया, ए गुडिया, गुडिया, रुसलाय तू? असं खेळतो. अगं जुजू आली, सोनू मोनूला जुजू आली ना, मग जुजू नाही करणार तू? हा आई, आईलाच करून दे का? असं जुजू करतेत का? असं करतात जुजू? मारू मारू, नीट कर, नीट मांडीवर घे, नीट घे, नीट मांडीवर घे, घे लवकर, नीट नीट. तसं घेतात का? हम्म, नीट. जू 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 असं करतात का? आणि असं घेऊन, असं घेऊन, जवळ घेऊन, असं असं जू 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 कला कला जू जू कला. आणि नाही करू तू का रुसलाय तू? सांग ना मला, का का रुसलायस?